नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. काँग्रेसचे निष्ठावंत दिवंगत आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र राहुल पाटील यांनी स्वतःचं राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी वडिलांचा पक्षनिष्ठेचा वारसा बाजूला ठेवत राष्ट्रवादी अजित पवार गटात सामील होण्याचा निर्णय जाहीर केला आहे. खरं तर गेल्या 1-2 महिन्यापासून सुरू असणाऱ्या चर्चांना म्हणजे पहिल्यांदा भाजपा आणि आता राष्ट्रवादी अशा पक्षांमध्ये राहुल पाटील सहभागी होण्याच्या चर्चांना आता खऱ्या अर्थानं पूर्णविराम मिळाला आहे. शेवटी पी एन पाटील यांचा एक हाती सत्तास्थान असणारा भोगावती साखर कारखानाच आज त्यांच्या चिरंजीवांना निष्ठेचा वारसा बाजूला ठेवण्यास कारण बनला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण या साखर कारखान्याला उर्जित अवस्थेत आणण्यासाठीचा प्रयत्नच त्यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाचा महामार्ग बनला आहे. आता हा महामार्ग त्यांच्यासाठी समृद्धीसारखा विना अडथळा ठरणार की शक्तिपीठसारखा अनंत अडचणीचा ठरणार हे मात्र येणाऱ्या काळातच समजणार आहे. हयातभर काँग्रेस पक्षाशी इमानी इतबारे राहून सुद्धा पी एन पाटील यांना सत्तेचा फारसा लाभ पदांच्या रूपानं मिळाला नाही. ज्यांनी दिवंगत पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या स्मृतीनिमित्त सद्भावना दौडीची परंपरा अखंडित ठेवली, त्या पी एन पाटील यांचं देहावसान झाल्यानंतर कोल्हापुरात येऊन सुद्धा राहुल गांधी, प्रियांका गांधी आणि पाटील कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली नाही. याबरोबरच पक्षातीलच नेत्यांकडून पी एन पाटील गटाविषयी नेहमीच सापत्न वागणूक ठेवली गेली अशी अनेक कारणं आता समोर येत आहेत. कारणं काही असली तरी, कितीही असली तरी न बदलणाऱ्या पी एन पाटलांचा वारसा बाजूला ठेवून बदलत्या राजकारणाचं बोट धरण्याचा राहुल पाटील यांचा निर्णय झाला हे मात्र स्पष्ट झाले. 15 एक दिवसापूर्वी आम्ही याबाबतीत एक वृत्त प्रसारित केलं होतं, पण त्यावेळी यावर कोणाचाही विश्वास बसला नाही. त्या बातमीविषयीच्या त्यावेळच्या जर कमेंट्स तुम्ही पाहिल्यात तर तुमच्या लक्षात येईल की पी एन पाटलांप्रमाणेच राहुल पाटील हे सुद्धा बदलणार नाहीत असा एक ठाम आत्मविश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना होता. अगदी 1-2 कमेंट सांगायच्या म्हटल्या तर अरे भावा असं काही होणार नाही, कायम एकनिष्ठ, तर राहुल पाटील कुठेही जाणार नाहीत अशा प्रकारच्या कमेंट्स आल्या होत्या. पण आता काल आज 1-2 दिवसातील पेपर आणि सोशल मीडियावरील अजितदादांसोबतचे व्हायरल झालेले फोटो पाहिल्यानंतर मात्र राहुल पाटील यांच्या कार्यकर्त्यांचा भ्रमाचा भोपळा आता नक्कीच फुटला असणार आहे. असो, राहुल पाटील यांनी घेतलेला राष्ट्रवादी प्रवेशाचा निर्णय आता अनेक नवोदितांना संधी देणारा ठरणार आहे हे मात्र नक्की आहे. कारण करवीर आणि राधानगरी तालुक्यात काँग्रेस पक्षापेक्षा पी एन पाटील गटाचा नेहमीच वर चष्मा होता. आता तो गटच बाजूला गेल्यामुळं काँग्रेसमधून अनेकांना विनासायास संधी मिळणार आहे. राहुल पाटील यांच्या काँग्रेसला फारकत देण्याच्या भूमिकेमुळं येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समितीमधून अनेक कार्यकर्त्यांना काँग्रेसकडून अधिकृतरित्या लढायला मिळणार आहे. इकडे जागा रिकाम्या झाल्या पण राहुल पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात गेल्यामुळं म्हणजेच अर्थात महायुतीत गेल्यामुळं इच्छुकांच्या भावगर्दीत त्यांच्या कार्यकर्त्यांना कितपत न्याय मिळणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. आता कार्यकर्त्यांचं थोडं बाजूला ठेवूया, खुद्द राहुल पाटलांना तरी नेमकं काय मिळणार आहे हे देखील गुलदस्त्यात आहे. कारण स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी राहुल पाटील यांना एखादं महत्त्वाचं पद हवं आहे. येणाऱ्या विधानसभेला अजून 4 वर्षाचा कालावधी आहे, त्यामुळे येणाऱ्या 4 वर्षात सत्तेच्या दुराव्यामुळे गटाचं अस्तित्व संपण्याऐवजी कार्यकर्त्यांना रिचार्ज करून गट स्ट्रॉंग करणं हेच मोठं आव्हान पी एन पाटील यांच्या पश्चात राहुल पाटलांवर असणार आहे.
कारण सत्तेच्या चुंबकीय शक्तीनं या अगोदरच जिल्ह्यातील अनेक नेत्यांना महायुतीनं आपल्याकडे ओढले. त्यांच्या भावगर्दीत राहुल पाटील यांना कितपत न्याय मिळणार हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे. ते पण आपण वेळोवेळी कव्हर करूच. पण अशाच या खात्रीशीर अपडेट्स अगोदर मिळण्यासाठी आता लागलीच आमच्या या के न्यूजला सबस्क्राईब करा, या रिपोर्टला लाईक करा आणि हा रिपोर्ट शेअर करा. आणि हो, जाता जाता राहुल पाटील यांचा काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन निष्ठेचा वारसा बाजूला ठेवून राष्ट्रवादी पक्षातील प्रवेशामुळे जिल्ह्यात नेमका काय फरक होईल का? खुद्द राहुल पाटील यांना याचा फायदा होईल का? सतेज पाटील आणि काँग्रेसवर या निर्णयाचा काही परिणाम होईल का? याविषयीच्या तुमच्या सडेतोड कमेंट्स मात्र नक्की द्या. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.